नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या Dashakvedh या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक दशक संपतंय, नवीन दशक येतंय. या वर्षातनं जरी खूप काही मिळालं नसलं तरी एक दशक हा मोठा कालावधी असतो आणि याच कालावधीत काय घडलं, काय बिघडलं आणि पुढच्या दशकाकडून काय अपेक्षा आहेत याचं चिंतन आपण करतोय, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी बोलतोय. आणि आज अशीच एक विशेष मुलाखत आहे. थिंक बँकच्या आजपर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच एका प्रख्यात अभिनेत्यांशी आपण बोलतोय. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील सर, तुमचं मनापासून स्वागत. गिरीश कुलकर्णी सर, त्यांची वेगळी ओळख करून देण्याची अजिबातच गरज नाही. चतुरस्त्र अभिनेते आहेत, नॅशनल अवॉर्ड्स आहेत, असंख्य आहेत आणि मी सांगायची गरज नाही, पण डायरेक्ट विषयाला हात घालूया, आज त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारायच्यात. सर, कॉन्टेक्स्ट असा आहे की एक दशक संपतंय, नवीन दशक सुरू होत आहे. म्हणलं तर पाठीमागं बघणे, पुढं जाणे असा अशी चर्चा होत राहते. तर आत्ता या क्षणी तुम्हाला काय वाटतंय? दहा वर्ष गेले, तुम्ही पूर्ण वेळ कार्यरत होता, सिनेमा, नाटक, ओ टी टी पण केलं आणि पुढच्या दशकातनही खूप अपेक्षा असतील, तर आत्ता मनात काय?
वर्तमानाचा अर्थ लावणं एवढंच मनात आहे आता.
ओके, हम्म,
अर्थ लागेन असं झालंय नाही का? असं नाही वाटत तुम्हाला?
बरोबर बरोबर.
त्यामुळे हे आमच्या टिपिकल सवयी आहेत की दहा वर्ष झाली, पन्नास झाली, मग शतक बदलतंय, मागच्या शतकाचं काय वगैरे.
हम्म
हे मीडियासाठी रकाने आणि जागा भरायला ठीक आहे.
हम्म
माणूस म्हणून आमचं नेमकं काय होतं? सामान्य माणसाला असं चिंतनाचा एवढा एवढी फुरसत असते का? नाही. त्याच्यासाठी एवढा मोठा सिंहावलोकन करण्याचा अवकाश मिळतो का? नाही. त्याचा तो पिंड असतो का? नाही. पण त्याला आज आज कळतो, तो बदलत चाललेलाही कळतो.
हम्म
एक तर मनुष्य जातीला प्रेडिक्शन करता येत नाही, हं आजवर करता आलेलं नाही. ते अंदाज बांधत राहतात, नाही असं नाही, तो एक त्यांचा आवडीचा छंद पण आहे, परंतु म्हणून काही त्याला ते ग कसब गवसलं असं म्हण समजायचं कारण नाही. त्यामुळे ते आपल्या हातातच नाही. तर मग भविष्याची काय तुम्ही कल्पना करता? पण आणि आत्ता तर सध्या भविष्याच्या सगळ्याच कल्पना भयावह आहेत, अति भयावह आहेत. आणि हे मी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून म्हणतो आहे. तर त्यामुळे आजचा अर्थ लावणं आणि आज आजच्या माझ्या जगण्याच्या अवकाशावरती जे पडलेले सगळे जे प्रभाव आहेत, जे सगळं त्याचं मी फार पुरता भंजाळून गेलेलो आहे आणि मला नाही संगती लागत आहे. आणि अशा वेळेस मग मी काय करतोय, जे काही तुकडे माहितीचे इकडून तिकडून पडतायत माझ्या अंगावर, त्याच्या आधारे मी खूप व्यक्त होतोय, मी अतिरिक्त बोलतोय.
हम्म
म्हणून मी तुमच्याकडे यायला जरा नको नको म्हणत होतो ते तेवढ्याच करता की म्हणजे माझ्यापाशी काही जर तयार झालं तर ते एकशे चाळीस शब्दात मी म्हणीन.
हम्म
May need to have a statement to make, नाही का? तर विधानच नाही तुमच्यापाशी, तयारच नाही होत तुमच्यापाशी विधान.
हम्म.
हा माझा माझ्या दृष्टीने आजचा फार मोठा कठीण.
Sample complete. Ready to continue?